कर. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी अशाच तुम्हाला एका आगळ्या वेगळ्या काकूंची कहाणी सांगणार आहे. आणि खरं सांगण्याचा दृष्टिकोन एवढंच आहे की माणूस कितीही कष्ट असलं तरी त्याच्यातनं उभारी घेऊन तो उभा राहतो आणि बाकी आपले जे काही जेवढं शक्य होईल तेवढा तो प्रयत्न करत राहतो, जरी ती एकटी स्त्री असली तरीसुद्धा. तसंच सविता काकूंची अशीच कहाणी आहे, कारण त्या अगदीच म्हणजे जन्मताच एका अनाथाश्रमात वाढल्या आणि मोठ्या झाल्यानंतर अनाथाश्रमातल्या सगळ्या विवाह सोहळा लावून दिला आणि लग्नानंतर पूर्ण आयुष्य तर म्हणजे अनाथाश्रम, कोणती फॅमिली बॅकग्राऊंड नव्हतं, अशा ठिकाणी अनाथाश्रमात गेल्यानंतर पुढचं आयुष्य त्यांचं खडतरच आणि आधीचंही खडतरच असंच गेलं.
आई, ए बाबा.
आणि ज्या व्यक्तीशी लग्न लावून दिलं तर लग्न लावल्यानंतर त्यांना काही दिवसातच कळलं की ही व्यक्ती मनोरुग्ण आहे, कारण त्यांनी आधी सांगितलं नव्हतं की काही औषधं चालू आहेत किंवा काय. आणि त्याच्यानंतर त्यांना खूप धक्का बसला. पण आता जरी किती त्रास झाला तरी तिथे राहणं भाग होतं. आणि तेव्हाही ते कामच करत होत्या, घरकामं वगैरे करत होत्या, घरकामच करत होत्या ना.
हो.
तर घरकामं करत असता असता त्यांना पुढे थोडंसं साहजिकच लग्न झाल्यानंतर प्रेग्नन्सी राहिली आणि त्या त्या मुलाचं त्यांनी 10वीपर्यंत शिक्षण केलं. आणि काही वर्षातच जेव्हा मुलगा 10वीला गेला, जेव्हा मुलगा 15 किंवा 16 वर्षाचा झाला तेव्हा सडनली त्यांच्या नवऱ्याचं देहांत झालं. म्हणजे ते मनोरुग्ण असल्यामुळे सारख्या आजारी असायचे आणि आजारपणामुळे म्हणजे ते एक्सपायर झाले. पण तरीही त्या खचल्या नाही, कारण नवऱ्याचा कोणताही त्यांना फायदा नव्हता, कोणताही उपभोग नव्हता किंवा त्यांना कोणतीच मदत नव्हती नवऱ्याची. नवऱ्याची मदत नसल्यामुळे त्यांना पुढे पुढे घरकामं तेव्हाही करत होत्या, उदरनिर्वाह स्वतःचा स्वतः करत होत्या. पण त्या सगळ्या गोष्टीतनं त्या पुढे सरसावून की मला शेवटी माझं पोट भरणं गरजेचं आहे आणि मुलाचं. पण मुलाचं 10वीपर्यंत त्यांनी शिक्षण केलं आणि मिस्टर एक्सपायर झाल्यावर 10वी मुलाची झाल्यानंतर मुलगा पण थोडासा मेंटली डिस्टर्ब, वेगळंच सगळं बिहेवियर होतं त्याचं घरामध्ये. मग तेव्हा काकूंना कळलं की तोही मनोरुग्ण आहे, कारण वडील आणि मुलगा थोडं अनुवंशिक असतंच कुठेतरी, आणि त्यामुळे मुलालाही थोडंसं मेंटली डिस्टर्ब आहे तो. आणि जेव्हा काकू मिस्टर गेल्यानंतर काकू घरी राहत होत्या, आधी भाड्याने राहत होत्या, घरकामं करून घराचं भाडं भरणं, खूप स्ट्रगल लाईफ होतं. सगळ्यांच्याच आयुष्यात असतात काही ना काही गोष्टी, कोणाचंही आयुष्य सुखकर नाही आहे. आणि त्यांचं तुमचं सासरे ना, चुलत सासरे,
हो.
त्यांचे जे चुलत सासरे होते तर त्यांना ह्यांच्याविषयी एक काहीतरी आपुलकी निर्माण झाली असेल, तेव्हा त्यांनी एक 1 RK एका ठिकाणी त्यांना फ्लॅट घेऊन दिला की जेणेकरून त्यांचं भाडं वाचेल. पण ठीक आहे, अजून त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे त्यांच्या नावावर नाही झाले. त्या न शिकलेल्या साध्या अशा खूप साध्या आहेत आणि समाजामध्ये एवढं साधं राहणं आत्ता तर बघतोय आपण, इतकं इझी नाही आहे. आणि त्यानंतर त्यांना स्वतःचं घर झालं, त्यांना एक समाधान लाभलं की चला आज आपलं स्वतःचं घर झालं. काही का असेना, नवरा गेल्यानंतर नवऱ्याच्या घरच्यांनी तरी त्यांना फुल ना फुलाची पाकळी मदत केली. म्हणजे मलाही एक समाधान वाटलं की चला त्यांचं स्वतःचं घर आहे पुण्यासारख्या ठिकाणी. पण मुलगा जेव्हा मनोरुग्ण होता तो आपल्याच सेंटरमध्ये ॲडमिट होता काही दिवस आणि त्याच्या आधी एरोड्याला ॲडमिट होता. पण तो मेंटली डिस्टर्ब असल्यामुळे काही दिवस थोडे दिवस राहायचा किंवा तिथनं पळून यायचा सेंटरमधनं, असं बऱ्याच वेळा झालं. आणि काकूंना त्यांनी लिटरली म्हणजे तो मनोरुग्ण म्हटल्यावर आपण त्याला काही बोलू शकत नाही. काकूंना त्यांनी मारहाण पण केली आहे खूप, बऱ्याच वेळा बाथरूममध्ये कोंडून ठेवायचा, मारहाण करायचा आणि प्रत्येक वेळेस पैशांची डिमांड की मला 10 रुपये दे, 20 रुपये दे, 50 रुपये दे. आता मनोरुग्ण आहे म्हटल्यावर काहीतरी बिस्किटच खा, कुठेतरी हॉटेलमध्येच जा, त्या पैशांचा कसा यूज करायचा त्याला आयडिया नव्हती. पण त्यांनी खूप त्रास दिला. आणि त्यांच्या शेजारचे जे आहेत काकूंच्या ते खूप चांगले आहेत त्यांच्या, पण त्यांना असंच कुणीतरी सुचवलं की तुम्ही वृद्धाश्रमात कामाला राहिलात तर तुम्हाला काम पण मिळेल आणि राहायला सोय पण होईल. आणि त्या बऱ्याच वर्ष झाले शांतीबन वृद्धाश्रमात काम करतायत. आणि मेन म्हणजे मला त्यांचा ब्लॉग करण्याचं एवढंच कारण आहे की ती जी बाई आहे, लेडीज आहे, खूप प्रामाणिकपणे प्रत्येकाचं काम करते. कधी आयुष्यात तिने आयुष्य कसं आहे, कसं एन्जॉय करायचं, कधीही तिने पाहिलेलं नाही आहे तिचं आयुष्य. आणि ह्याचाही मला खूप वाईट वाटतं, कारण असं आपण किती दिवस जगणार. आपल्यालाही कधीतरी वाटतं बाहेर जावं, फिरूशी वाटतं, शॉपिंग करावी, हे खाऊशी वाटतं, ते खाऊशी वाटतं. पण ते इथे पण आहे ना, कधी कुठेही बाहेर कधी गेलं नाही, कधी कोणती नवीन साडी घे, हे घे, कधीच नाही. खूप साधं आयुष्य जगतायत, खूप साधं. आणि ते आयुष्य जगायला म्हणजे त्यांचं जे आयुष्य आहे मलाही आवडतं त्या ज्या प्रकारे वागतायत आणि सरळ मनाच्या, प्रामाणिक अशी ती व्यक्ती आहे. आणि अशाच व्यक्तीच्या आयुष्यात असं का घडतं असं मलाही कधी कधी प्रश्न पडतो आणि खरंच पडतो की जी सरळ मार्गाने समाजामध्ये काम करते तिच्या बाबतीत असं का होतं? कारण तिला जन्म दिलेला मुलगाही असाच, नवराही असाच, तिने कसं आयुष्य जगायचं पुढचं? पण त्याच्यापेक्षा सिंगल राहिलेलं किती चांगलं असंही कुठेतरी वाटतं ना. आणि ठीक आहे, आता शेवटी नशिबात लिहिलेल्या गोष्टी त्या घडल्या, ते ठरलं असं म्हणू शकतो. पण ठीक आहे, त्या इथे खुश आहे, आनंदाने राहतायत आणि त्या खूप इथे वृद्ध लोकांच्या खूप चांगल्या पद्धतीने सेवा करतात. जेवण भरवणं, केस विंचरणं, डायफर बदलणं सगळं करतात. कधीच म्हणत नाही हे माझं काम नाही आहे किंवा ह्याला मी करणार नाही. कोणतंही. मला त्यांचा खूप हेवा वाटतो की इतक्या सरळ मनाने त्या आयुष्य जगतायत. तर आपण सगळेजण त्यांना सपोर्ट करूया. सविता मावशी असं त्यांचं नाव आहे, सविता पेंडसे. तर नक्की तुम्हाला कधी वेळ भेटला तर आमच्या शांतीबन वृद्धाश्रमात तुम्ही आजींना भेटायला येणार असेल तर काकूंना भेटायला या. आणि आमच्या व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आत्ता पुढचं आयुष्य त्या इथेच जगणार आहेत आणि पुढे त्यांचं काय फ्युचर प्लॅन असेल ते माहिती नाही आहे, पण आत्ता त्यांचे जे बाजूवाले आहेत तर त्यांच्या घराचं सगळं त्या बघतायत आणि काही मुलाला मेसचा डब्बा लावला आहे, पण तो इथे येऊन त्यांना कधी कधी त्रास देतो, जबरदस्तीने पैसे मागतो. त्यांचं इथे जो काही पेमेंट मिळतो ते दोन पैसे बँकेत राहतील किंवा काही करता येईल अशा प्रकारे सध्या ठेवतायत, कारण म्हातारपणी काय हा पुढचा प्रश्न असतोच, त्यामुळे ते त्याची सोय करतायत. आणि जरी पुढचं आयुष्य त्यांना इथे जरी असेल तरी आम्ही सगळेजण आहोतच सपोर्ट करायला, मी स्वतःच आहे. तर आमच्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, सविता काकूंना नक्की लाईक करा, कमेंट्स करा, तुम्हाला काही मदत करता आली तर नक्की करा. तुमचं कितव्या वर्षी लग्न झालं?
लय लहान, 18 वर्षाच.
18.
ते आश्रमातल्या लोकांनी करून दिलं.
म्हणजे आश्रमातलंच झालं का? मग त्यांनी असं बघितलं नाही का स्थळ मुलगा?
ते त्यांचं घर बघितलं, पण तेव्हा ते आमचं घर स्वतःचं नव्हतं ना. आमच्या सासूने 32च्या वर्षी दुसरं लग्न केलं होतं.
हां हां.
ते दुसऱ्या नवऱ्याची ती प्रॉपर्टी होती शिवाजीनगरला प्लाट.
हम्म, हम्म, हम्म.
32च्या वर्षी करून दिलं, तर ते मला फसवलं गेलं. त्या आश्रमातल्या लोकांना दाखवलं यांचं स्वतःचं घर आहे, हे हे ते असं खोटं फसवून आणलं तिथून.
अच्छा, म्हणजे खोटं हे केलं. हम्म, हम्म, हम्म.
मग आता आई वडील नसल्या जायचं कुठं ना. मग सगळ्याला सांभाळलं, सासूची सेवा, नवऱ्याची सेवा, मुलाची सेवा, सगळ्याची सेवा केली.
बरोबर. सगळ्यांची सेवा केली, ते सांगायचं राहिलंच मला, त्यांनी खूप सेवा केली सासऱ्याची, नवऱ्याची.
<laughs> हो आणि कामं पण एवढे प्रामाणिकपणाने केली. आठ घरी कामं करायची, आठवण काढतात. आता ते नऱ्यात घरा घेतलंय ना, आता जाणंच होत नाही.
नाही करतात ना. हम्म.
ते मुलाला विचारतात.
म्हणजे घरकामं करायच्या तेव्हा ना.
हो, श्रीमंत लोकात अख्खं आयुष्य घालवलं.
अहो
प्रमाण काढतात.
प्रामाणिक जेव्हा
आता हे घर घेतलं म्हणून मी इकडं आले ना, अजून आठवण काढतात, येत नाही भेटायला काय नाही असं ते.
नाही का, आपण प्रामाणिकपणे काम केलं परमेश्वर आपल्या पाठीशी असतोच.
हां, ते एक भाभी आहे ना गुजराती बाई, तिचा मुलगा अमेरिकेला गेलाय ना, तिने फोन केलता मला ते सोम आल्यावर, आई कुठं आहे म्हणे, आता ते आश्रममध्ये कामाला गेले.
हम्म, हम्म.
ते अमेरिकेहून आलता ना, त्याला भेटायला बोलवलं होतं, आता गेला तो.
तुम्ही म्हणजे किती वर्ष राहिले नवऱ्यासोबत, तो जोपर्यंत होता तोपर्यंत?
भरपूर वर्ष.
आणि नंतर मग?
आता मुलगाच आता लग्नाला आलाय ना, 20-30 वर्षाचा झालाय.
हां.
भरपूर वर्ष.
सोम किती वर्षाचा? 30?
हा, 30 एवढा नाही, 23-25 वर्षाचा असं.
हां, 25 असेल.
4 डिसेंबरला झालाय ना, 2000 सालमध्ये.
तुम्हाला घरी त्यांनी मारहाण पण केली आहे ना?
हो, कोंडून घेतो, कडे लावतो.
तेव्हा तेव्हा कधी?
मध्ये आला होता एकदा, म्हणलं माझी बदली केली, मला दुसऱ्या आश्रममध्ये टाकलंय मॅडमनी, तिथं जायचंय कामाला. मग तो गेला घरी.
तो तुमच्या साध्या स्वभावाचा फायदा घेतो, बाकी काही नाही.
हम्म.
त्याला सगळं कळतंय. ठीक आहे, तो मनोरुग्ण आहे, पण तो तुमचा फार साधा स्वभाव, थोडं स्ट्रिक्ट वागायचं.
हम्म. हो. हम्म.
अगदीच ह्या जमान्यामध्ये आपण
ट्रीट वागलं ते. एखादी मुलगी असते तर बरं झालं असतं. दोन मुलं असली की कसं एक चांगलं, एक आईची बाजू घेतं ना.
उलट नाही झालं ते बरं आहे. उद्या दुसरंही कशावर मनोरुग्ण नसतं झालं.
नाही होतं दुसरं, एक खराब निघलं तर एक चांगलं निघतं, पण ते ऑपरेशन केलं दुसरं मुलाचे.
हां.
शहरात एवढं दोन दोन मुलं म्हणजे जोग आहे का?
हम्म.
शाळा मॉडर्न शाळा किती महाग आहे ना, त्याच्यामुळं मग मी ऑपरेशन करून टाकलं लाईटवरचं. त्याच्यामुळं नाहीच आपल्याला पुढ.
मग तू नवरा वगैरे असं मारहाण नव्हतं ना करत?
करत होता ते पण सायको टाईप होता.
नवरा पण मारायचा?
हो, सायको टाईप होता.
बापरे! आणि ट्रीटमेंट कुठे चालू होती नवऱ्याची?
ससनला नेलतं ना,
ससूनला चालू होती का?
बऱ्याच वेळा नेलतं ससनला.
मुलगा कधी कळलं की मनोरुग्ण आहे म्हणून?
ते नवरा गेल्यावर कळलं, आधी काहीच कळलं नाही. नंतर नवऱ्याला नेलतं ना ससनला, तेव्हा कळलं.
हं, हं.
तेव्हा ते डॉक्टर लोकांनी सांगितलं त्याला आजार आहे, तो बरा होऊ शकत नाही, रुपटमध्ये लिहितात ना ते आजार, तेव्हा कळलं.
हं, हं, हं. सिझोफेनिक होतं का असं ते?
हा, तेच आहे आजार.
सिझोफेनिक.
ते सारखा
म्हणजे हा पण सिझोफेनिकच आहे ना सोहम?
पहाटे उठायचं, चहा लावायचा, खडाखडा लाईटी, सारखा चहा. परत ससनला नेलं, मला ऐकणंच मग.
हं. शिवण्यावरनं उडी मारली होती म्हणजे?
हो, इथं ते आमचे पोलीस होते ना तिकडचे, मग त्यांनी सोडलं.
हां, हां.
तेव्हा असंच भाड्याचं घर होतं. मग ते ससनला जायना, परत ससनला टाकलं, मैत्रिणी सपोर्ट केला.
तुमच्या नवऱ्याला ठेवलं होतं आपल्या सेंटरला?
इथं नव्हतं, ससनची ट्रीटमेंट होती ना, गोळ्या बिळ्या.
उडी कोणी मारली मग?
सोमनी.
सोहमने.
तेव्हा आमचं भाड्याचं घर होतं ना, नाही का तुमच्या उत्तमनगरला टाकलं होतं त्याला तवा.
हं.
तेव्हा ते असंच एक तुडून आणि अशी मुलगी होती ना, तिने सपोर्ट केला टाकायला.
हं, हं, हं.
तेव्हा पण असंच त्याला घराच्या बाहेर ठेवलं होतं. त्या मालकाला मारलं होतं. मोठे साहेबाची खोली होती एवढी एवढी, 2000 रुपये भाडं त्याच्यात आपलं राहायचे ना.
हं.
तर त्या मला साहेबांना मारलं होतं ना मग.
सोहमने?
हो, साहेबांना मारल्यावर मग कोण ठेवणार ना.
बापरे!
आणि मग ते गुटखा वगैरे खाऊन सगळं थुकलं. मग ते मला पण चावी आत टाकून ठेवली, मला बी रूम सोडायला लावली, रूम सोडली. मग मैत्रिणी दुसरी रूम बघितली, मग न्यायला गाडीत बसवायला त्याच्यामुळे.
अच्छा. असं लाईफ असेल तर आपल्यालाही कुठेतरी खेद वाटतं की की आपण काहीतरी प्रयत्न केलं पाहिजे. असंच काकूंच्या लाईफमध्ये म्हणजे मुलगाही मनोरुग्ण, नवरा पण मनोरुग्ण, त्या बाईनी काय करायचं असा प्रथम प्रश्न आहे. कारण लग्न करून देतानाही फसवणूक झाली की नवरा मनोरुग्ण हे नंतर कळलं. आणि खरंच अशा केसेस घडतात की लोकं सांगतच नाही की मनोरुग्ण आहे किंवा त्याला शुगर आहे. लग्न झाल्यानंतर गोष्टी कळतात. पण अशी फसवणूक करणं चुकीचं आहे, कारण त्या मुलीचं, त्या लेडीजचं पूर्ण आयुष्यच स्पॉईल होतं ना या सगळ्या गोष्टीमुळे. समाजामध्ये खरं या गोष्टींचं काहीतरी एक फायनलाइज केलं पाहिजे की फसवणूक करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल केला पाहिजे किंवा ती जी महिला आहे तिला पूर्ण आयुष्यभराची मदत केली पाहिजे, असं काहीतरी झालं पाहिजे. कारण आणि मेन म्हणजे ठीक आहे, तर नवऱ्याचं झालं, पण मुलगा तरी नॉर्मल पाहिजे होता. मुलगाही आईला मारहाण करतो, इथेही कामाला इथेही येऊन मारहाण करतो. आता इथे आम्ही मला हे आणायचं आहे, ते आणायचं आहे, आणि त्या पैशांचा यूज पण तो काहीच करत नाही. गुटखा खाणं किंवा बाहेर कुठेही मित्रांना घेऊन फिरणं. तर अशा प्रकारे त्यांचं आयुष्य आहे. आणि अशा काही गोष्टी आपण स्वतःच ऐकल्या ना, थोडं आपल्यालाही वाईट वाटतं आणि सॅड वाटतं फार की आपण काहीच करू शकत नाही, अशी अवस्था होते. पण जेवढं मला शक्य आहे तेवढं त्या इथे खूप सेफ आहेत आणि चांगल्या प्रकारे काम करतायत. आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी आहोत, मदत करतायत. तर अवश्य या शांतीबन वृद्धाश्रमात भेट द्यायला. धन्यवाद.